कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये खळबळजनक घटना समोर आली आहे. जगबुडी नदीच्या पुराच्या पाण्यातून पाण्याचा अंदाज न आल्याने एक महिला दुचाकीसह वाहून जात होती. नदीकाठच्या रस्त्यावरून इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन खेड न-, शहराकडे येणारी महिला वाहून जात असताना स्थानिक लोकांनी त्या महिलेला वाचवलेले आहे. स्थानिक नागरिकांनीच रेस्क्यू ऑपरेशन करून नदीतून वाहून जाताना तिला आणि तिच्या स्कूटीला सुरक्षित बाहेर काढले. ही घटना खेड शहरातील मटन मच्छी मार्केट परिसरात घडलेली आहे. जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. मटन मच्छी मार्केट परिसरातील रस्ता पाण्याखाली गेलेला असताना देखील ही महिला गाडी चालवत होती. पाण्याच्या प्रवाहामुळे ती वाहून चालली होती. ही गोष्ट स्थानिकांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी ताबडतोब हातातील कामं सोडून तिला वाचवण्यासाठी धावून गेलेत आणि महिलेला सुरक्षित बाहेर देखील काढलेलं आहे.
लय वाचलो बुवा.